नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dipak Kachave. आज आपण रुंद वरंबा सरी टोकन यंत्र अर्थात BBF पेरणी यंत्र या यंत्राबद्दल माहिती घेऊया. आपल्या सर्वांना परिचित आहे की सध्याचा काळ हा हवामान बदलाचा काळ आहे आणि हवामान बदलाच्या काळामध्ये पावसाचे चढ उतार आपल्याला मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहेत. कमी कालावधीमध्ये फार जास्त पाऊस पडणे किंवा पावसाचे मोठमोठाले खंड आपल्याला मागील काही वर्षामध्ये दिसून येत आहे. हे जास्त पाऊस आणि कमी पाऊस ह्या दोन्ही अडचणीला तोंड देण्यासाठी आपल्याला रुंद वरंबा सरी यंत्र अर्थात BBF पेरणी यंत्राने जर आपण पेरणी केल्यास आपल्याला त्याचा फार मोठा फायदा होतो. या पेरणी यंत्राचं जे काही वैशिष्ट्य आहे की 4 ओळीनंतर किंवा 3 ओळीनंतर एक बेड तयार होतो आणि त्या बेडच्या बाजूला 2 सऱ्या तयार होतात आणि या 2 सऱ्यामुळं त्या सऱ्यामध्ये जास्तीचं पावसाचं पाणी मुरतंय आणि आपल्या पिकाला वापसा परिस्थिती निर्माण होती आणि ते पाणी आपल्या शेताच्या बाहेर आपल्याला काढून देता येते. आणि पावसाच्या खंडामध्ये या सरीमध्ये मागे पुढे जे काही पाणी मुरलेलं आहे ते मुरलेलं पाणी आपल्याला आपल्या पिकाला जमिनीच्या खालून उपलब्ध होत आहे आणि आपलं पीक पावसाच्या ताणामध्ये देखील तग धरत आहे. आता आपण या पेरणी यंत्राच्या विविध भागांची सविस्तर माहिती घेऊया. तर या पेरणी यंत्राची जी फ्रेम आहे ही फ्रेम साधारणतः 90 इंच रुंदीची असते आणि या फ्रेमला आपण आपल्या पिकाच्या प्रकारानुसार व 2 ओळीतील रांगानुसार हे फन आपण आपल्याला हवे त्या अंतरावर या क्लॅम्पच्या साहाय्यानं फिट करू शकतो. हे क्लॅम्पच्या साहाय्याने फिट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खत आणि बियाण्याची पेटी ही वर आहे. या पेटीमध्ये खतासाठी एक वेगळं कंपार्टमेंट आहे आणि बियाण्यासाठी हे वेगळे कंपार्टमेंट आहेत. हे वेगळे कंपार्टमेंट असल्यामुळं आपण आंतरपिकाची पेरणी देखील या पेरणी यंत्राच्या माध्यमातून करू शकतो. तर ह्या कंपार्टमेंटमध्ये बियाण्याचं आपल्याला प्रमाण कमी करण्यासाठी ही पट्टीला इथं या ठिकाणी सेटिंग दिलेली आहे. ही सेटिंग आपण कमी जास्त करून बियाण्याचं प्रमाण <clears throat> कमी जास्त करू शकतो. त्यानंतर या पेरणी यंत्रामध्ये खाली बी पाठवण्याचं जे मेकॅनिझम आहे त्यामध्ये अशा वेगवेगळ्या चकत्या आहेत. प्रत्येक पिकासाठी वेगवेगळी चकती आहे. या चकतीच्या जेवढ्या खाचा आहेत तेवढं बी एका रांगेमध्ये जमिनीमध्ये पडत असते. ही चकती या ठिकाणी फिट करताना तो नट चांगला कसला पाहिजे. त्यानंतर आपल्याला पेरणी झाल्यानंतर पाठीमागून रासणी करण्यासाठी ही पट्टी दिलेली आहे. ह्या पट्टीच्या माध्यमातून जे काय आपण पेरलेलं बी आहे त्याच्यावर माती झाकण्याचं काम तसेच काही उर्वरित तण आहे ते देखील काढण्याचं काम या ठिकाणी आपल्याला होताना दिसतंय. त्यानंतर आपल्याला ह्या पेरणी यंत्राचं मूलभूत तत्व जे आहे त्यामध्ये प्रत्येक चार ओळीच्या नंतर आपल्याला एक सरी काढली जाते. ह्या सरीच्या यंत्रामुळं आपल्याला ती सरी तयार करता येते आणि जास्तीचा पाऊस झालेला बेडवरून ह्या सरीमध्ये पाणी जमा होत आहे आणि जमा झालेलं पाणी आपल्या शेताच्या बाहेर निघतंय, आपल्या पिकाला वापसा परिस्थिती होती. फक्त शेतकरी बंधूंनी ही शेवटचं जे फण आहे त्यापासून ही सरी योग्य अंतरावर ॲडजस्ट करावी, जेणेकरून या सरीमधून जी माती बाहेर पडेल ती माती आपल्या ह्या रांगेतील बियाण्यावर जास्त पडणार नाही. अशा पद्धतीनं ही सरी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी एक व्हील मिळत असते, ते व्हील असं ॲडजस्ट करायचं की जेणेकरून बियाण्याची खोली आपल्याला ठरवता येईल. अशा पद्धतीनं खत देखील आपल्याला या पेरणी यंत्रातून टाकता येत आहे. खत टाकण्यासाठी पलीकडून बॉक्स आहे, त्या बॉक्समधून खत टाकल्यानंतर या नॉबच्या साह्यानं आपल्याला खताची गती कमी जास्त करता येते खालीवरी करून, आणि या ठिकाणी आपण हे नट टाईट करून गती कमी जास्त करू शकतो. आणि हे जे चाक आहे ते ह्या ट्रॅक्टरच्या गतीमुळं फिरतंय आणि फिरता फिरता प्रत्येक वेळेस खत जमा करून या नळीमधून खत खाली जमिनीमध्ये बियाण्याच्या खालच्या भागामध्ये पोहोचवत आहे. तर अशा पद्धतीनं या रुंद वा सरी यंत्रणा आपण हंगामामध्ये आपली केल्यानंतर आपल्या हवामानाच्या काळामध्ये निश्चित चांगले निष्कर्ष मिळतील. तर या पेरणी यंत्रांना पेरणी करताना शेतकरी बंधूंनी नळ्या चोकअप होणार नाहीत याची काळजी घ्यावी. नेहमी बियाण्याचा बॉक्स आपल्याला किंवा कमीत कमी 1/3 एक तृतीयांश कमी झाल्यानंतर त्या बियाण्याच्या बॉक्समध्ये पुन्हा बियाणे भरावे, खतं भरावेत, खते दाणेदार असावेत, खताचे ढेकळं झालेले वगैरे नसावं. आणि पेरणी यंत्र जमिनीमध्ये सोडताना वरून एकदम न सोडता सावकाश चालत्या गतीमध्ये सोडावे, जेणेकरून खालची जी जमिनीतलं चिखल आहे त्या खालच्या पाईपला अडकणार नाही व पाईप जाम होणार नाही. आणि प्रत्येक 2-3 रांगानंतर सर्व यंत्र सुरळीत चालू आहे याची शेतकरी बंधूंनी.